नमस्कार मित्रांनो, अगोदर तुम्ही सर्वात महत्त्वाचा विषय हा व्हिडिओ बघा काय आहे तो. तर सांगायचं तात्पुरतं म्हणल्याच्या नंतर मित्रांनो, मालेगाव गावाच्या पैसे खेडगाव आहे आणि त्या ठिकाणी एक 3, 3.5, 4 वर्षाची मुलगी, जेणेकरून एक त्यांच्याच गल्लीतला एक मुलगा, त्याची वय वर्षे जवळपास एक 22-23 वर्षाची वय होती आणि त्यांनी सांगितलं की मी तुमच्या मुलीला एक दुकानात नेतो कॅडबरी नेण्यासाठी. तर तो घेऊन गेला. घेऊन गेल्याच्या नंतर त्याच्यावर त्याने लैंगिक अत्याचार म्हणजे बलात्कार केला आणि गावामध्ये काही गोष्ट व्हायरल ना होऊ तर त्यानं काय केलं, तिचा डोक्या दगडाने ठेचून तिचा मृत्यू केला. तर मित्रांनो, 3-3.5 वर्षाची मुलगी म्हणजे तिला न कळता काही, म्हणजे तिनं पुरीपूर्ण दुनिया बघायचीच बाकी होती. तर मित्रांनो, ही जे घाणारं कृत्य आहे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये घडू नये. सरकार असू द्या, प्रशासन असू द्या, पोलीस प्रशासन असू द्या, कोणी असू द्या, मला एक म्हणायचं होतं की तशा लोकाला डायरेक्ट भर चौकामध्ये न्यायचं आणि सार्वजनिक सर्वाची सहमती असताना त्याला असं टॉर्चर करायचं, करू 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 अक्षरशः त्याला फाशी द्यायची. म्हणजे जेणेकरून जे आजूबाजूला जे भूत लपलेले असतात, जेणेकरून यांच्यापर्यंत तो मेसेज गेला पाहिजे आणि कराच्या अगोदर त्याचे हाताशी तरतर कापारले पाहिजे. कारण की सांगा तुम्ही मित्रांनो, हे कितपर्यंत हे चाललं म्हणजे अक्षरशः काही गोष्टी सांगायच्या वक्ती आपल्याला एक लाज पण वाटती आणि अंगावर असं एक काटा पण येतो. आपण हे का मांडलं तुमच्यापर्यंत की एक मी मुलीचा बाप आहे, मला पण एक भीती असती की अक्षरशः भरोसा ठेवा तर कोणावरही. तर मित्रांनो, भरोसा ठेवायचा आहे तुम्हाला एक फक्त घरच्याच लोकांवर ठेवा, बाहेरच्या ठेवू नका. तो किती जवळचा असू द्या, राग आला तरी चालेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.